काल मी माझ्या मतदारसंघाचा फक्त आणि फक्त उद्याची जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाची पुन्हा निवडून आली पाहिजे याकरता लावलेला मेळावा हा तुम्ही बघितलात. त्याचं मार्गदर्शन काही तुमच्यासारख्या टीव्हीवर पूर्णपणे भाषण देखील लोकांनी दाखवलं. कुठेतरी माझ्या नाराजीचा लवलेश तुम्हाला दिसला? मी नाराज कशाला आहे? आणि आत्ताच तुम्ही इथं आलेले आहात, इथं हे सदेवजी बेटकर बसले, ते आमच्या संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्याचे संघटक म्हणून त्यांची निवड झालेली आहे. माजी उपजिल्हा प्रमुख इथे राजूशेठ भागवत बसलेत, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आणि माजी अध्यक्ष शंकरराव कांगणे तिथं बसलेत, दापोलीचे तालुका प्रमुख ऋषी गुजर तिथं बसलेत, चिपळूणचे तालुका प्रमुख बळीराम गुजर बसलेत, चिपळूणचे तालुका संघटक सुधीरभाऊ शिंदे बसलेत, इथं आमचे खेडचे संजय गोलतकर बसलेत, दुसरे आमचे मंडणगडचे तालुका प्रमुख संतोष गोवळे बसलेत. हे कशाकरता बसलेत? मी नाराज आहे म्हणून बसलेत? तर उद्या जिल्हा परिषद, पंचायत समित्या आणि ज्या नगरपालिकेच्या निवडणुका आहेत त्या निवडणुका जिंकण्याची मी जबाबदारी उचलायचं ठरवतोय, मी उचलण्याचा निर्णय करतोय. आणि जर मी ही जबाबदारी घेणार असेल तर मला माझ्या पद्धतीप्रमाणे माझ्या सहकाऱ्यांशी पहिल्यांदा बोलायची सवय आहे. आत्ताही काही चिपळूणचे प्रतापराव शिंदे वगैरे सगळे येत आहेत, मला सवय आहे. मला सवय ही नाहीये की परस्पर एखादा निर्णय घोषित करा, परस्पर एखादी भूमिका जाहीर करा, हा माझा स्वभाव नाही. माझी कार्यपद्धती आहे ती सर्वांशी बोलून, सर्वांना विश्वासात घेऊन आपला निर्णय हा योग्य आहे की अयोग्य आहे हे पडताळून बघून मग निर्णयाप्रती यायचं. आणि म्हणून मी नाराज आहे या बातम्यांमध्ये काडीचं तथ्य नाही, मी नाराज नाही. आणि ज्या गोष्टी माझ्या मनामध्ये नाहीत त्याचा मी खुलासा देखील करत नाही. त्यामुळं माझ्या वक्तव्याबद्दल कोण सातत्यानं काही बोलत असेल तर त्याबाबत फार भाष्य करण्याची मला आवश्यकता वाटत नाही.
पण सर, तुम्ही म्हणालात की 8 वेळा निवडणूक जिंकल्यानंतर कुठेतरी थांबण्याचा विचार आहे, हे निवृत्तीचे संकेत नाहीत?
हो, आहेत ना. 8 वेळा वेगवेगळ्या निवडणुका जिंकल्यानंतर आता थांबावं असं वाटतं, हा माझं वैयक्तिक मत झालं. हे कोणावर नाराजी किंवा कोणी मला निवृत्त व्हायला सांगितलं, माझ्यामध्ये लढण्याची धमक आहे, माझ्यामध्ये संघर्ष करण्याची अजूनही ईर्ष्या आहे. काय झालं, 2019 पासून ज्या काय घटना 2022 पासून ज्या काय घटना पक्षामध्ये घडल्या, मला असं वाटतंय की प्रत्येक मैदानावर जाऊन लढण्याचं काम मी करतोय. हे नाराजीचे संकेत आहेत.
ही नाराजी आहे. मी आहे त्या ठिकाणी ठाम पाय रोवून उभा आहे, ही नाराजी आहे. स्वतःच स्वतःबद्दल सातत्यानं सर्टिफिकेट देणं हे मला जमत नाही. आधी करतो आणि नंतर सांगतो मी हे करणार आहे, मी ते करणार आहे, मी हे करणार आहे, असलं काही करत नाही. आणि आता असलं कोणी बोलूही नाही. नियतीच्या मनामध्ये किंवा नियतीच्या पोटामध्ये उद्या काय दडलंय हे कोणाला सांगता येत नाही. त्यामुळं आधी केले मग सांगितले. आज मी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या निवडणुकीची जबाबदारी मी स्वतःहून अंगावर घ्यायचा निर्णय घेतोय. माझ्या सहकार्यांना ते मान्य असेल तर मी त्याच्यामध्ये उतरणार आहे. आणि उतरणार आहे तो असा तसा नाही उतरणार आहे, पक्षाला यश मिळवून देण्याकरताच उतरणार आहे. ही नाराजी आहे, याला नाराजी म्हणतात. याला नाराजी म्हणतात तर मला वाटतं घरी बसणं गप्प, पक्षाच्या कामात कुठेही झोकून न देणं, याला काय म्हणायचं? आणि म्हणून काही नाराजीचा संबंध नाही.
पण कालच्या तुमच्या स्टेटमेंट नंतर तुम्हाला खरंच उद्धव ठाकरे यांच्याकडून भेटीसाठी निमंत्रण आलं आहे का किंवा निरोप आला आहे का?
तुम्हाला मी सांगू का, सगळ्या गोष्टी या पुन्हा पुन्हा सांगायच्या नसतात. माननीय उद्धव साहेबांना भेटण्याकरता मला कधीही अपॉइंटमेंट घ्यावी लागत नाही. कधीही मला गेटवर एक सेकंद सुद्धा थांबवलं जात नाही. माझी गाडी बघितल्यानंतर सिक्युरिटीचे सगळे ऑफिसर, सगळे गार्ड मला पूर्णपणे ओळखतात आणि एक सेकंद सुद्धा माझी गाडी तिथं न थांबता माझी डायरेक्ट गाडी आतमध्ये पाठवली जाते. पण मी माझी शिस्त सोडत नाही. मी गेटवर उभा राहतो, मला चेक करा म्हणून सांगतो. का तर माझ्या नेत्याची सुरक्षा मलाच महत्वाची आहे आणि मी ती बाळगली पाहिजे, मी राखली पाहिजे. पण मला कधीही कधीही गेटवर कोणी थांबवत नाही आणि मला चेक करण्याचा सुद्धा कोणी प्रयत्न करत नाही. त्यामुळे उद्धव साहेबांनी मला बोलवायला पाहिजे आणि मग मी गेलं पाहिजे असं काही कारण नाही. मला वाटेल तेव्हा मी कधीही जाऊ शकतो, त्यांना वाटेल तेव्हा ते मला कधीही बोलवू शकतात. त्यामुळे त्यांनी मला बोलवण्याची मी वाट बघावी किंवा ते मला बोलवतायत नंतर मी भेटेन, हे अंतर शिल्लक राहिलेलं नाही.
पण स्थानिक वृत्तपत्रांमध्ये जी काल बातमी आलेली आहे की राष्ट्रवादी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी गटातून इकडे शिवसेनेत आलो, मी कुठेतरी चूक केली असं त्याच्यामध्ये आहे. आत्ताच्या ज्या पक्षामध्ये म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये आहे, तिथं तुमची घुसमट होती असं वाटतंय तुम्हाला?
मी घुसमटून जाणारा माणूस नाही, मी कुठल्याही पक्षात घुसमटणारा नाही. पहिली गोष्ट, मी पवार साहेबांना सोडल्याची चूक केली हे मी बोललो, मी नाकारणारा नाही. राजकीय माझी चूक झाली हे मी कबूल केलं. याच्यात माझ्या मनाचा मोठेपणा आणि प्रामाणिकपणा तुम्हाला दिसला पाहिजे. घुसमट कसली आणि माझी घुसमट काय होणार आणि मी काय घुसमटून स्वतःला घेणार? माझी कुणीही घुसमट केलेली नाही, मला कुणीही घुसमटत ठेवलेलं नाही. किंबहुना पक्षाला चारी बाजूने घेरलं जातंय अशा वेळेला माझं तरी मन तसं मला मन सांगतं की मी अधिक जोरदारपणे आक्रमण केलं पाहिजे. ती माझी क्षमता आहे. कुठलाही प्रसंग अंगावर ओढून घेत असताना मला भीती ना भय.
त्यामुळं मी पवार साहेबांना सोडल्याचं राजकीय चूक केली हे बोललो म्हणजे माझी शिवसेनेमध्ये घुसमट होते असा त्याचा अर्थ काढण्याचं काही कारण नाही. राजकारणामध्ये इतका प्रामाणिकपणा आजही जिवंत आहे असं माझ्याकडे आदरानं बघितलं पाहिजे, असा माझा आग्रह आहे. खरं तर स्वतःकरता मी हा मोठेपणा घेणं योग्य नाही, परंतु पुन्हा पुन्हा त्या बातम्या दाखवल्या जातात म्हणून मी सांगतो की प्रामाणिकपणे मी बोललो म्हणून माझ्याकडे प्रामाणिक म्हणून बघितलं पाहिजे. हे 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 जे कोणी नालायक लोक जे गेलेत, ज्यांना ह्या पक्षाने अनेक गोष्टी दिल्या, मंत्रीपद संत्रीपद दिली, ते आज सकाळ संध्याकाळ उद्धव साहेबांना आणि त्यांच्या पक्षाला शिव्या देतात. ते चांगलं आहे? ते चांगलं आहे का? पर्यायानं महाराष्ट्रामध्ये मी एक विचार मी पोहोचवलाय की हे नालायक लोक ज्या पद्धतीने शिव्या देत आहेत त्यांनी भास्कर जाधवच्या विधानाचा अर्थ घ्यावा की जो पक्ष मी सोडला त्या पक्षानं मला इतकं दिल्यानंतर मी सोडला, ही माझी चूक आहे. हे मी बोलून एक प्रकारचा मेसेज पाठवलाय की आपण किती नालायकपणा करावा, आपण किती हरामखोरपणा करावा, आपण किती नीचपणा करावा, आपण कोणत्या भाषेमध्ये बोलावं, याला कुठेतरी लगाम घातली जाईल. समाजामध्ये कोण नाही कोणतरी चार प्रश्न विचारेल, अरे तो भास्कर जाधव पक्ष सोडल्याबद्दल किती प्रामाणिकपणे बोलतोय बघा. हेच तत्व माझ्यावर अनेकांनी आरोप करतात, हेच तत्व शिवसेना सोडल्यानंतर मी पाळलेलं आहे. मी शिवसेनेबद्दल एक शब्द सुद्धा वाईट बोललेलो असेल मला कुणीही दाखवावं. काही नेत्यांनी असे चॅलेंज दिलं होतं की भास्कररावांची क्लिप आम्ही दाखव दाखव की बाळासाहेबांबद्दल भास्करराव इतकं घाणेरडे बोलले. तिथल्या तिथे मी सांगितलं होतं, चल दाखव क्लिप. जर ती क्लिप पत्रकारांना तुम्ही दिलीत नाही तर तुम्ही एका बापाच्या पोटचे नाहीत. आणि तुम्ही जर ती पत्रकार क्लिप दाखवली बाळासाहेबांबद्दल मी एक जरी अनुद्गार काढला राजकारणातनं निवृत्त होईन, आत्ता पण होईन, आत्ता पण होईन. बाळासाहेबांबद्दल शिवसेनेबद्दल एक शब्द सुद्धा वाह्यात काढलेला नाही, मी चुकीचा काढलेला नाही. हे काय नालायक लोक सांगतात मला. हा एक आदर्श डोळ्यासमोर मी ठेवलाय. हे आमचे सुद्धा काही लोक जे माझ्याबद्दल टीका टिप्पणी करतायत त्यांनी हे विचारात घेतलं पाहिजे की भास्कररावांनी महाराष्ट्राच्या समोर एक आदर्श ठेवलाय. कसल्या टिप्पण्या करता? संपले प्रश्न.
असा एक विषय येतो की तुमच्या ज्या नाराजीच्या कालच्या बातम्या होत्या त्याच्यानंतर असं म्हटलं जातं की विरोधी पक्षनेतेपदाची जबाबदारी तुम्हाला पाहिजे होती, त्याच्यावर हे सगळं सुरू आहे अशी एक चर्चा.
कोणाची? माझी? महाराष्ट्र इतका आंधळा नाही, महाराष्ट्र इतका मुका नाही आणि महाराष्ट्र इतका भैरा सुद्धा नाही. आणि भास्कर जाधवनी याच्या पूर्वी सुद्धा कुठल्याही पदाकरता, कुठल्याही गोष्टी करता अशा पद्धतीची नाटकबाजी कधी केलेली नाही, ड्रामाबाजी मी कधी केलेली नाही, मी करत नाही, मी करणार नाही.
रेकॉर्डिंग चालू आहे, चालू आहे आता.
आठवा ते गेल्याच अधिवेशनमध्ये, आताचं अधिवेशन झालं, तिथं आपली घटना स्वीकारण्याला 75 वर्ष पूर्ण झाली. त्या संदर्भामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेबद्दल 53 मिनिटाचं माझं सभागृहात भाषण झालं. त्याच्यामध्ये मी डायरेक्ट सरकारला सांगितलंय, अरे तुम्हाला जर माझी अडचण वाटत असेल, तुम्हाला माझी भीती वाटत असेल, तुमच्या पापाचा घडा मी माझा विरोधी पक्ष नेता झालो तर भरेन, आणि म्हणून तुम्हाला माझी भीती वाटत असेल तर लोकशाहीची सभ्यता म्हणून, लोकशाहीची इभ्रत म्हणून, लोकशाहीची गरज म्हणून आणि महाराष्ट्राच्या राजकीय विचारांची सभ्यता आणि उंची वाढवायची असेल तर माझ्याऐवजी कोणी तुम्ही विरोधी पक्ष नेता करा. एका सेकंदात मी माझं पत्र मागे घेतो आणि तुम्ही म्हणाल त्याचं मी पत्र देतो. कोणाला विरोधी पक्ष नेत्याबद्दल नाराजी असण्याचं कारण आहे मला? कोणाची तुलना कोणाबरोबर करताय? अरे माझ्या संपूर्ण राजकीय जीवनामध्ये 43 वर्षाच्या जीवनामध्ये जे स्ट्रगल केलंय, मी त्याग केलाय, मी जे पाळले, जे काम केलेलं आहे, मी जो श्रद्धेने वागतो त्याची तुलना भल्या माझ्याशी करता येणार नाही. एखाद्या गोष्टीत एखादा आपला मोठेपणा सांगेल, 1000 गोष्टी सांगेन, कोणकोणत्या वेळी कोणकोणत्या गोष्टी मी स्ट्रगल केल्या आहेत, कोणकोणत्या गोष्टी मी गिळल्या आहेत, कोणकोणत्या वेळेला कोणकोणत्या वेळेला समजूतदारपणा घेतलाय. कोणाला सांगता विरोधी पक्ष नेत्याची लालसा? मला विरोधी पक्ष नेतेपद हे मला माझ्या स्वार्थाकरता नको होतं. हे भ्रष्टाचारी सरकार, हे बेकायदेशीर सरकार, हे घटनाबाह्य सरकार आणि हे नादान लोकांचं सरकार, ज्या उद्धव साहेबांना सकाळ संध्याकाळ स्थगिती सरकार स्थगिती सरकार म्हणत होते, देवेंद्र फडणवीस या आपल्या 6 महिन्याच्या कारकिर्दीमध्ये किती कामांना स्थगिती दिली? कोण जाब विचारणार? भास्कर जाधवच विचारू शकतो. हजारो कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झाला म्हणून तुम्ही दिलेली लोकांना टेंडर कॅन्सल केलीत, कोण जाब विचारणार? त्याच्या पुढचा आज मी आरोप करतो, हजारो कोटी रुपयाची टेंडर देऊन त्याच्या टक्केवारी वसूल झालेली आहेत आणि आज ती टेंडर कॅन्सल एकमेकाच्या राजकीय साटेमारीपूर्वी टेंडर कॅन्सल झाली आहेत. ज्यांनी टक्केवारी ऍडव्हान्स मध्ये दिलेली आहेत ते आता नेत्यांच्या घरासमोर उभे राहायला लागलेत, आमचे परत द्या. हे भास्कर जाधव जर विरोधी पक्ष नेता झाला तर काय करेल? विधायक कामाला मदत करेल. विरोधी पक्ष नेता म्हणजे प्रत्येक गोष्टीला विरोध करणं ही धारणा नाही, ही अपेक्षा नाही. विधायक कामाला पाठिंबा आणि तुमच्या भ्रष्टाचाराला विरोध. आज मी पुरावे देतो, ज्यांच्या ज्यांच्याकडे टक्केवाऱ्या वसूल केल्या गेल्या ते आता दरवाजात उभे राहायला लागलेत, आमचे पैसे परत द्या, टेंडर कॅन्सल झाली. यांना माहित आहे भास्कर जाधव काय आहे तो. त्यामुळे हे असले तुम्ही सुद्धा पत्रकारांनी ज्या वेळेला माझ्यावर अशा पद्धतीचे काही ना काही चार्जेस लावता, मी नाराज आहे, मला विरोधी पक्ष नेतेपद मिळालं नाही, काय मोठं आयुष्यात आहे माझ्या आणखीन?
कोणाला परवा ह्या गोष्टीची? कोणाला लालसा आहे? मला ना पैशाचा मोह, मला ना पदाची लालसा. माझ्यासारखा निष्पृह माणूस, मी स्वतःला मोठेपणा घेत नाही, पण मला वाटतं माझ्यासारखा निष्पृह माणूस सध्याच्या राजकारणामध्ये शोधून सापडणार नाही. मी हे बोलत नाही, मी हे सांगत नाही, मी ऐकून घेतो. याचा अर्थ कुणीही काही माझ्यावर बोलावं हे कदापि शक्य होणार नाही, निसहन होणार नाही.
साहेब, तुमच्या एकूण बोलण्यातून असं जसं की तुमची नाराजी उद्धव ठाकरेंबद्दल नाही, उद्धव ठाकरे जवळचेच आहेत. पक्षांतर्गत काही नेत्यांकडून तुम्हाला टार्गेट केलं जातं असं वाटतंय का?
कुठला नेता मला टार्गेट करेल? पक्षांतर्गत नेता कुठला टार्गेट करेल मला? का टार्गेट करेल? कशाकरता करेल? प्रत्येकाचं कार्यक्षेत्र ठरलेलं आहे, प्रत्येकाचं कार्यक्षेत्र ठरलेलं आहे. कोण नेता मला टार्गेट करेल, का करेल, कशाला करेल? किंबहुना तुम्हाला कल्पना नाही, नेत्यांच्या मनामध्ये माझ्याबद्दल नितांत आदर आहे. तालुका प्रमुख म्हणून, विभाग प्रमुख म्हणून मी केलेलं काम, बाळासाहेबांच्या अष्टप्रधान मंडळामध्ये जे पहिल्या फळीतले 13 नेते होते त्यातले सुभाषराव देसाई आजही कार्यरत आहेत, पूर्ण क्षमतेनं काम करतायत. ते ज्या वेळेला मला भेटतात तेव्हा त्या चेहऱ्यावरचा त्यांचा आनंद मला दिसतो. रावते साहेबांसारखा लढवय्या माणूस, दिवाकर रावते साहेबांसारखा लढवय्या माणूस ज्या ज्या वेळेला भेटतो तेव्हा कोणी किती असले तर पहिलं नाही, भास्कर इकडे ये, काय तू परवा स्टेटमेंट दिलंस, काय तू परवा बोललास, तुझं भाषण मी ऐकलं, सभागृहामध्ये कौतुक आहे. हे कौतुक करणारे लोक माहीत. कोण माझा द्वेष करणार, कोण करणार कोण? आणि दुसरी गोष्ट, माझा द्वेष कोणी करतच नाही, करत असेल तर त्याला मी किती किंमत देणार, किती द्यावी असं तुमचं म्हणणं आहे? शेवटी मी काय आहे हे त्यांना माहिती आहे आणि ते काय ते मला माहिती आहे. पण माझा कोणी द्वेषही करत नाही आणि मला कोणी कुठला पक्षाचा नेता त्रासही देत नाही आणि द्यायच्या भानगडीत पडू पण नाही, हे पण सांगून टाकतो. पुढचं आता हे पुढचं बोलायला नको. ओके, आता नाराजीच्या बातम्या बंद होतील ना?
आम्हाला यासाठीच ऑफिसने पळवलं.
ह्याला नाराज राहतोय मी. काय सुधीर भाऊ, बरोबर आहे का नाही?
हो, अगदी बरोबर, बरोबर. चांगलं.
लढणारा माणूस मी, मी रडणार आहे.
पक्ष पदासाठी कधी अपेक्षा नाही.
हे? पद पद हे काय, तू नेहमी असं करतो, देताना देतोस आणि घेताना घेतोस. अरे ते ह्याला बोलवून जरा ते एसी चालू कर. हे एसीत राहणारे पत्रकार आपल्यासारखे आहेत का हे?
बहुतेक लाईट गेली आहे,
लाईट गेलं, लाईट गेलं.
लाईट गेली.
लाईट गेले, त्याच्यामुळे एसी बंद आहे.
ए मला एक काम कर रे, दोन कोणतरी चांगली सोशल मीडियातली काम करणारी पोरं द्या रे.
आले आले, लाईट.
हा लागला, तो बघ लागला.
एक मिनिट बघतो.